अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्ही मार्गशीर्ष महिना साजरा करता, मग मार्गशीर्ष महिना साजरा करण्यामागे काय रहस्य आहे? मार्गशीर्ष महिन्यात आपण कोणत्या सेवा कराव्या किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काय करू नये, या सर्वांची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. वर्षभर तुम्ही ज्या देवी देवताची पूजा करता, त्यांची भक्ती करता, त्या सर्व भक्तींचं फळ मिळण्याचा महिना म्हणजे हा मार्गशीर्ष महिना असतो. तुमच्या जीवनामधील सगळी दुःख दूर करण्याचे दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिना आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्या हातून जे काही घटना घडतात, मग आपल्या हातून काही चांगल्या घटना घडतात किंवा वाईट घटना घडतात, त्या सर्वांपासून मुक्ती मिळवण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिना असतो. हा मार्गशीर्ष महिना इतका महत्त्वाचा आहे. तर आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण को-, कोणत्या देवाची भक्ती करावी किंवा सेवा कोणत्या कराव्या, ज्यामुळे आपल्याला जे काही आपल्या आयुष्यामध्ये चुकीच्या घटना घडल्या असेल त्यातून नक्कीच काहीतरी चांगले मार्ग हे मिळतील. बघा, ज्याला पुत्र प्राप्ती नाही त्या त्यांना पुत्र प्राप्ती होण्यासाठी मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा आहे. बघा, या महिन्यात भगवंताची भक्ती केली तर कार्य तुमचं नक्कीच सिद्धीला जाणार आहे. त्यामुळे आता भगवंताची कोणती सेवा करायची बरं, चला तर पाहूया कोणती सेवा करायची आहे. बघा, आपण हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यापासून आपल्या, अ, मराठी महिन्याची ही सुरुवात होते. आता मार्गशीर्ष महिना इतका महत्त्वाचा असतो की मार्गशीर्ष महिना हा प-, हिंदू पंचांगातील नववा महिना आहे. आपल्या मार्गशीर्ष महिन्यात जसं आपण चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक आणि मार्गशीर्ष असं प्रत्येक महिन्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये शास्त्र आहे म्हणजे महत्त्व आहे. तसंच मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा हा मानला जातो. मार्गशीर्ष महिना एवढा महत्त्वाचा का? कारण यामध्ये प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीता सांगितली आहे, म्हणूनच हा महिना महत्त्वाचा आहे. बरं, एवढंच नाही तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्ययुगाचा प्रारंभ झाला होता. सत्ययुग हे आरंभ झाला होता. पृथ्वीवरील ज्याला आपण स्वर्ग म्हणतो ना, तो पृथ्वी हे सत्ययुग ह्या महिन्यापासून चालू झालं होतं, म्हणून या महिन्याला खूप असं महत्त्व झाले आहे. बघा, अ, आपण, अ, पृथ्वीवरील स्वर्ग आपण कोणाला म्हणतो, तर आपण पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजे काश्मीर, याला आपण पृथ्वीचा स्वर्ग म्हणतो. बघा, त्या काश्मीरची निर्मिती कश्यप ऋषींनी याच महिन्यात केली होती, म्हणून या महिन्याला जप तप साधना यासाठी हा सर्वोत्तम महिना हा मानला जातो. या महिन्यामध्ये जर आपण, अ, एखाद्या देवाची भक्ती करत असाल तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. त्या महिन्यात नामस्मरण अगदी मनापासून केलं तर मार्गशीर्ष महिना म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचे स्वरूप आहे. प्रत्येक क्षण प्रत्येक महिन्याला एकवीस नोव्हेंबरला हा आपला मार्गशीर्ष महिना हा चालू होतो. प्रत्यक्ष भगवान सांगतात की ज्या ठिकाणी मी आहे म्हणजे या महिन्यामध्ये ज्याची भक्ती केली जाते ना आणि तो नक्कीच या महिन्यामध्ये तुम्ही जेवढी भक्ती सेवा करताना ती नक्की फलदायी ठरत असते. या महिन्यामध्ये आपण कुठलेही मंगल कार्य करू शकतो, शुभ कार्य करू शकतो, कुठलीही उपासना करू शकतो, कुठल्याही शुभ कामाचं सुरुवात या महिन्यात जर तुम्ही केली तर नक्कीच ती फलदायी ठरणार आहे असं भगवान श्रीकृष्णाने सांगितलं आहे. या महिन्यामध्ये बघा पवित्र नद्यामध्ये स्नान करणं सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं आहे. ज्याला संतान प्राप्ती नाही त्यांनी अनेक उपाय केले आहेत, डॉक्टरकडे जातात, देवी देवतेचं करतात, तरी सुद्धा त्यांना संतान प्राप्ती होत नाही. तर बघा या महिन्यामध्ये तुम्ही जर भगवान श्रीकृष्णाचं मनापासून नामस्मरण केलं तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच एखादी गोड बातमीही मिळते. श्रीकृष्ण म्हणजे भगवान विष्णू, अखंड विश्वाचे मालक. ही जी काय पृथ्वीचं पालन पोषण करण्याची जबाबदारी आहे ते स्वतः भगवान विष्णू या मार्गशीर्ष महिन्यामध्येच घेतात. म्हणून आपल्याला या महिन्यामध्ये त्यांची सेवाही करायची आहे, हे लक्षात ठेवा. या महिन्यामध्ये बघा किती कार्यक्रम असतात, कीर्तन असतात, या महिन्यामध्ये सेवा असती, गीता जयंती सुद्धा या महिन्यात येते, दत्त जयंती या महिन्यात येते. म्हणजे खूप मोठा हा महिना फलदायी आहे. या महिन्यात खूप लोकांचं म्हणजे खूप पुण्यात्म्यांचा जन्म या महिन्यात झाला आहे, त्यामुळे या महिन्याला खूप महत्त्व आहे. चंद्रमाकडून आपल्याला अमृतत्वाची प्राप्ती या महिन्यामध्ये होते. हा महिन्यामध्ये पवित्र भगवंताच्या नामाचं आपण कीर्तन करू शकतो, त्यांची स्तुती करू शकतो, त्यांचं गुणगान गाऊ शकतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला खूप फळ मिळणार आहे. सकाळी लवकर उठावं या महिन्यात, देवाची पूजा करावी. तुमच्या घरात जे देव आहे त्यांची तुम्ही पूजा करू शकता. आणि आपल्याला या महिन्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणजे श्रीहरी विष्णू यांचं ते अवतार आहेत. या महिन्यामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप जास्तीत जास्त तुम्ही करू शकता. तुम्ही कुठलंही काम करत असाल तरी ह्या मंत्राचा जप केला तरीही काही हरकत नाही, कारण आपल्याला चोवीस तास या मंत्राचा जप हा करायचा असतो. त्यामुळे तुम्ही उठता बसता काम करता या मंत्राचा जप करू शकता. आता मार्गशीर्ष महिना किती पवित्र आहे, कारण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीता ही ना ती अर्जुनाला सांगितली होती. त्यांचे उपदेश इतके पवित्र होते की या महिन्यामध्ये त्यांनी भगवान भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला ही पवित्र अशी भगवद्गीता सांगितली होती. त्याची निर्मिती याच महिन्यात झाली आहे. त्यामुळे बघा तुम गीता जयंती सुद्धा याच महिन्यात येते, हे लक्षात ठेवा. तर बघा हा महिना खूप फलदायी आहे. आपल्याला तुम्हाला जमत असेल तर भगवद्गीतेचा भगवत भागवत म्हणजे हा तुम्ही ग्रंथ वाचू शकता. श्रीकृष्ण हे गुरु स्वरूपात आहे. बघा भगवान श्रीकृष्णाची पूजा आपण गुरु स्वरूपात करायची आहे, कारण भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला गीता सांगितली म्हणून ते गुरु स्वरूपात त्यांनी उपदेश केला, म्हणून ते गुरु आणि शिष्य यासाठी सुद्धा हा महिना फार महत्त्वाचा आहे. या महिन्यात भगवंताचे पूजन आपण गुरु स्वरूपात करून आपल्या जीवनातील नक्कीच तुम्ही आपल्या गुरु करून नवीन शिक्षण घेऊ शकता. जीवनामध्ये कसं जगायचं हे तुम्ही गुरु करून शिकू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण नक्कीच आपल्या गुरुची ही सेवा करायची असते. या महिन्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा असतो. तर भगवद्गीतेमधील प्रत्येक शब्द हे अमृतवाणी आहे. आपल्याला जमलं तर पूर्ण अध्याय वाचा, नसेल जमलं तर तुम्ही एक श्लोक वाचला तरी सुद्धा काही हरकत नाही. त्यामुळे भगवद्गीताचा जो काही अठरावा अध्याय ना तो वाचण्याचा तुम्ही प्रयत्न नक्कीच करा. मार्गशीर्ष महिना हा खूप महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती सुद्धा येते, त्यामुळे तुम्ही ते सुद्धा करू शकता. भगवंताला फक्त आपली भक्ती प्रिय आहे, त्यामुळं तुम्ही भगवंताची भक्ती करा, पूर्ण श्रद्धेनं त्यांचं नामस्मरण करा. बघा, तुमच्याकडे कितीही पैसा असला आणि तुम्हाला जर शांत झोप लागत नसेल तर त्याचा काय उपयोग आहे का? काही उपयोग नाही. त्यामुळं भक्ती करा, भगवंताचे नामस्मरण करा, कारण देवाला गरीब आणि श्रीमंत हा देव भेदभाव करत नाही. भक्तीला खूप महत्त्व आहे. तुम्ही फक्त देवाचं नामस्मरण करा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवंताचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्याला जीवनातून मुक्ती मिळवायची आहे. जीवनाचं अंतिम ध्येय काय ते आपल्याला साधता आलं पाहिजे. त्यामुळं आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जीवनाचं अंतिम ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला भगवंताची भक्ती करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला नक्कीच मोक्षाकडे घेऊन जाण्यासाठी आहे. त्यामुळं काय करायचं तर या महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ओम नमो भगवते या मंत्राचा जप करायचा आहे. जमलं तर तुम्ही भागवत ग्रंथाचं पारायण करू शकता. तसेच तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण सुद्धा करायला काही हरकत नाही, कारण दत्त जयंतीचा आता नवरात्र चालूच होणार आहे, त्यामुळे ते सुद्धा नवरात्र तुम्ही चालू करू शकता. काय करायचं नाही तर या महिन्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही मांसाहार करू नका असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे मांसाहार करू नका, कोणाला वाईट बोलू नका, कारण हा महिना पवित्र आहे. त्यामुळं चांगलं पुण्य कमवण्यासाठी हा महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करा आणि फक्त देवाचं नामस्मरण करीत राहा. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.